विधानसभा निवडणुकीनंतर कुठल्याही पदाची अभिलाषा न बाळगता बिनशर्त आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलेल्या काँग्रेसचे माजी ठाणे शहर जिल्हाध्यक्ष मनोज तुकाराम शिंदे यांची शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या ठाणे लोकसभा संपर्कप्रमुखपदी नियुक्ती केली आहे. मनोज शिंदे यांचे त्रिवार अभिनंदन करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वंदनीय हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण याचा आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रोत्साहित केले. डॅशिंग नेते मनोज शिंदे यांनी नुकताच शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर बराच कालावधीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज शिंदे यांच्या शिरावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या ठाणे लोकसभा संपर्कप्रमुखपदी नियुक्ती केली आहे. पक्षाने सोपवलेल्या या नवीन जबाबदारीचे निष्ठेने योग्यतेनेही पालन करण्याचा निर्धार मनोज शिंदे यांनी व्यक्त केला आहे. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण याचा सक्रियपणे प्रचार आणि प्रसार करणार असून शिवसेना पक्ष वाढविण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन कार्य करणार असल्याचा विश्वास मनोज शिंदे यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना सचिव संजय मोरे यांनी प्रत्येक महिन्यात किमान 2 संपर्क दौरे करण्याच्या सूचना दिल्या असून या संपर्क दौऱ्याचा दरमहा अहवाल शिवसेनेच्या बाळासाहेब भवन येथे देण्यात यावा, अशी सूचनाही संजय मोरे यांनी मनोज शिंदे यांना केली आहे.